उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या कालच्या अखेरच्या दिवशी अमरावती महानगरपालिका निवडणुकीसाठी तब्बल 715 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आतापर्यंत एकूण 1021 उमेदवारांनी निवडणुकीसाठी अर्ज दाखल केल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. अमरावती महानगरपालिकेच्या 22 प्रभागांमधून 87 सदस्यांची निवड होणार असून यासाठी 15 जानेवारी रोजी मतदान तर 16 जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अमरावती महानगरपालिका प्रशासनाने शहरातील 7 ठिकाणी विशेष व्यवस्था केली होती. आता थोडक्यात राजकीय पक्षांची स्थिती पाहूया. 2017च्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे 45 नगरसेवक विजयी झाले होते. मात्र यंदा भाजपकडून 18 विद्यमान नगरसेवकांची तिकीट कापण्यात आल्याची माहिती आहे. दुसरीकडे Congress कडून मागील वेळी 15 नगरसेवक विजयी झाले होते, त्यापैकी 5 नगरसेवकांची तिकीट कापण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे यंदाच्या निवडणुकीत Congress कडून 65 नवीन चेहऱ्यांना उमेदवारी देण्यात आल्याचं चित्र आहे. एकूणच अमरावती महापालिका निवडणूक यंदा अत्यंत चुरशीची ठरणार असल्याचं स्पष्ट होत असून जनतेचा कौल कोणाच्या बाजूने झुकतो याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.